सर नमस्कार. आज पहिल्यांदाच सोलापूरच्या इतिहासामध्ये Lok Adalat झाले सोलापूर महानगरपालिकेच्या आवारामध्ये, नेमकं काय सांगाल?
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि सोलापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं आज आपल्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर Lok Adalat आयोजित करण्यासाठी महापालिकेच्या आयुक्त आदरणीय तेली मॅडम आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे माननीय न्यायमूर्ती महोदय आणि देवर्षी साहेब या सर्वांच्या सहकार्यातनं या ठिकाणी आपण Lok Adalat घेतली होती. आजच्या या लोक अदालतीसाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत माननीय न्यायमूर्ती प्रशांत पेटकर यांना या ठिकाणी यांचं बेंच आपल्या इथं ठेवलं होतं. या बेंचच्या माध्यमातून या ठिकाणी बऱ्याच लोकांनी येऊन याचा लाभ घेतलेला आहे. सोलापूर महानगरपालिका आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत शहरातील जवळपास 8,500हून अधिक मिळकतधारकांना मालमत्ता कराच्या नोटिसा आणि जवळपास 1,600 गाळेधारकांना ज्या नोटीस आपण दिल्या होत्या, त्यापैकी जवळपास एक 2,000च्या किंवा 2,000 ते 2,500 लोकांनी या माध्यमातनं, लोकांच्या माध्यमातनं महापालिकेमार्फत त्यांना जी शास्तीमध्ये 50% सवलत दिली होती, त्या सवलतीचा लाभ घेतलेला आहे. आणि आता अंतिम आकडेवारी जी माझ्यापर्यंत येत आहे त्याच्यामध्ये साधारणतः 10 कोटीहून अधिक इतकी रक्कम लोकांनी या लोक अदालतमध्ये भरलेली आहे. तर अतिशय चांगला असा उपक्रम या ठिकाणी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत राबवण्यात आला होता आणि सोलापूरकरांनी या उपक्रमाला खूप चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे. भविष्यामध्ये जेव्हा केव्हा अशा प्रकारचे उपक्रम राबवले जातील तर शहरवासियांना माझं हेच आवाहन असणार आहे की आपण सर्वांनी या अशा प्रकारच्या अभियानामध्ये सक्रिय सहभाग घेऊन महानगरपालिकेला सहकार्य करावं.
सर, आपल्या महापालिकेच्या अंतर्गत कोणकोणत्या विभागाने इथं उपस्थित दर्शवली?
या लोक अदालती अंतर्गत सोलापूर महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभाग आणि भूमी व मालमत्ता विभागानं सहभाग नोंदवला होता. सांगायला विशेष वाटतं की आपल्याकडं अंत्रोळीकर शॉपिंग सेंटर जे आहे तर त्या एकाच शॉपिंग सेंटरमधनं जवळपास 2.25 कोटीचा आपल्याला महसूल आज प्राप्त झालेला आहे. अतिशय म्हणजे एक आपण म्हणतो ना की रिमार्केबल अशी गोष्ट आहे आणि या अगदी त्या सर्व गाळेधारकांचा मनापासून आभार मानावं तेवढं कमीच आहे.